अहमदनगर जिल्ह्यातील ताजा घडामोडी बघण्यासाठी रोखठोक या वृत्तवाहिनीला आजच लाईक करा, सबस्क्राईब करा आणि शेअर करा.
संजीवनी युवा प्रतिष्ठान आणि कोपरगाव चेस व स्पोर्ट्स क्लब आयोजित युवा नेते विवेक कोल्हे चषक राज्यस्तरीय खुल्या बुद्धिबळ स्पर्धेचे बक्षीस वितरण पार पडले. सलग तिसऱ्या वर्षी उत्कृष्ट आयोजन करून संयोजन समितीने खेळाडूंना व्यासपीठ उपलब्ध करून दिले आहे. युवा पिढीच्या प्रगतीसाठी सर्वतोपरी साथ देण्याची भूमिका कोल्हे यांनी ठेवल्याने चांगले व्यासपीठ खेळाडूंना मिळाले आहे. या स्पर्धेचे पारितोषिक वितरण 1 सप्टेंबर रोजी सहकार महर्षी कोल्हे कारखान्याचे अध्यक्ष युवा नेते विवेक भैया कोल्हे यांच्या हस्ते पार पडले. यावेळी राज्याचे प्रतिनिधित्व देश आणि जागतिक पातळीवर कोपरगावमधून व्हावे अशी अपेक्षा व्यक्त केली. यावेळी बोलताना त्यांनी महाराष्ट्रभरातून या स्पर्धेसाठी नोंदणी झाली होती. यामध्ये सुमारे 700 स्पर्धक सहभागी झाले होते. वय वर्ष 5 ते 60 वर्षाच्या देखील खेळाडूंनी सहभाग नोंदवला होता. जगाच्या पाठीवर सर्वाधिक लोकप्रिय असणारा बुद्धिबळ खेळ विद्यार्थ्यांचे सर्वांगीण विकासाला फायदेशीर आहे. बौद्धिक चपळता आणि संयम असा दोहोंचा मिलाफ या खेळामध्ये घडून येतो. जगात साधारण 60 कोटीपेक्षा अधिक लोक बुद्धिबळ खेळतात असे मनोगत व्यक्त केले. विविध प्रकारच्या स्पर्धांमधून संधी उपलब्ध करून दिल्यास दर्जेदार खेळाडू ग्रामीण भागातून घडतात. जागतिक पातळीवर आपले नावलौकिक करणारे ग्रँड मास्टर भारतात घडतात. शेकडो वर्षांचा इतिहास असणारा बुद्धिबळाचा पट ज्याला जिंकता आला त्याला अनेक कठीण प्रसंगांना सहज सामोरे जाण्याची कला देखील अवगत होते. भविष्यात या स्पर्धेसाठी अधिक सहकार्य असेल. आपल्या भागातून ग्रँड मास्टर घडावे यासाठी कोपरगाव चेस क्लब अतिशय चांगले काम करत असून त्यांनी खेळाचे महत्त्व जोपासले आहे. त्याबद्दल त्यांचे कौतुक विवेक कोल्हे यांनी केले आहे.
मित्रांनो, भारत माता की, भारत माता की. भूक लागलेली दिसते सगळ्या बाळ मित्रांना. फार फार काही वेळ घेणार नाही. तुमची किलबिल मगापासून मी ऐकतो आहे. निश्चितपणाने तुमच्या बक्षिसामुळे तुम्ही सगळे थांबलेले याची मला कल्पना आहे. आज या संजीवनी युवा प्रतिष्ठान व कोपरगाव चेस व स्पोर्ट्स क्लब आयोजित राज्यस्तरीय खुला बुद्धिबळ स्पर्धा 2024 तिसरं वर्ष चालू आहे. या कार्यक्रमाला आवर्जून उपस्थित झालेले आमचे कौटुंबिक स्नेह असलेले श्री बाळासाहेब संचेती साहेब, माजी नगराध्यक्ष वैजापूर, त्याचप्रमाणे आमचे मित्र विशालजी संचेती, त्यांचे कुटुंबातील सर्व संचेती परिवारातील सदस्य आवर्जून ज्यांनी या ठिकाणी उपस्थित लावले असे परागजी संधान, आपल्या कोपरगाव नगरीचे भूषण डॉक्टर श्री प्रीतमजी जपे, डॉक्टर श्री मयूरजी जोरवेकर, श्री राकेशजी काले, माझे सहकारी व्हाईस चेअरमन संजीवनी सहकारी साखर कारखान्याचे मनीषजी गाडे, प्राचार्य श्री राजेंद्र पानसरे सर, त्याचप्रमाणे ज्यांच्या पुढाकाराने किंवा ज्यांच्या पुढाकाराने कोपरगाव चेस क्लबचे संस्थापक अध्यक्ष नितीनजी सोळके सर, त्याचप्रमाणे त्यांचे सर्व सहकारी, सगळ्यांचा नामोल्लेख मी काय करत नाही, उपस्थित असलेले सर्वच आदर्श मुख्याध्यापक पुरस्कार ज्यांना मिळाला त्यांचं मी अभिनंदन करतो. रामजी थोरे, प्रतीकजी भावसार, शिवप्रसाद घोडगे सर ज्यांना क्रीडा शिक्षक जिल्हास्तरीय गुणवंत क्रीडा शिक्षक पुरस्कार मिळाला, त्याचप्रमाणे ज्यांचा आपण सत्कार केला, ज्यांनी मोठं योगदान पंच म्हणून या ठिकाणी भूषवलं असे गुरजीत सिंग, सागरजी गांधी या उपस्थित असलेले महाराष्ट्रातून जवळपास 700+ खेळाडूंनी या स्पर्धेमध्ये सहभागी घेतलेला आहे आणि 5 वर्षापासून तर 60 वर्षापर्यंतच्या खेळाडूंचा सहभाग या स्पर्धेमध्ये झालेला आहे. खरं तर जगाच्या पाठीवर बैठ्या खेळांपैकी सगळ्यात लोकप्रिय जर कुठला खेळ असेल तर तो बुद्धिबळ किंवा चेस खेळ म्हणून ओळखला जातो. 60 कोटीहून अधिक लोक वेगवेगळ्या माध्यमातून, ऑनलाईन असेल, क्लबच्या माध्यमातून असेल, स्पर्धात्मक चेस असेल, अशा 60 कोटीहून अधिक लोक या स्पर्धेमध्ये सहभागी होत असतात, भाग घेत असतात जगाच्या पातळीवर. आणि म्हणून एका विद्यार्थ्याच्या दृष्टिकोनातून, सर्वांगीण विकासाच्या दृष्टिकोनातून बुद्धिबळ हा फार महत्त्वाचा खेळ म्हणून समजला जातो. कला आणि शास्त्र याचा मिलाप होऊन हा खेळ बहुतांश तयार झालेला असावा, परंतु वेगवेगळ्या नावाने जगभरात चतुरंग म्हणा किंवा त्या ठिकाणी सतरंज असे वेगवेगळे नाव या स्पर्धेला किंवा या खेळाला दिले जायचे. आणि आपल्या अभिमान वाटतो की वर्षानुवर्ष या स्पर्धेची देखील ख्याती वाढत चाललेली आहे. हॉल कमी पडायला लागला शाळेचा म्हणून पहिल्यांदाच या मंगल कार्यालयामध्ये हा खेळाचं आयोजन केलेलं आहे. जवळपास 700 स्पर्धक या ठिकाणी सहभागी झाले. मी स्पर्धकांना विनंती करतो, ज्यांच्या पुढाकारांनी, ज्यांच्या आयोजकांसाठी आपण एकदा टाळ्या वाजवल्या पाहिजे की त्यांनी आपल्याला ही संधी उपलब्ध करून दिली. मी फार काही वेळ घेणार नाही. विश्वनाथ आनंदपासून हा खेळ खरंच चर्चेला जास्त आमच्या पिढीसमोर आला. कालांतरानंतर सगळे स्पर्धक तुम्हाला माहीतच आहे. त्या ठिकाणी प्रज्ञानंद, आर प्रज्ञानंद बरोबर ना, यांनी त्याच्यानंतर युवकांमध्ये प्रसिद्ध केला की सर्वात कमी वयाचा ग्रँड मास्टर मध्ये फायनल्स मध्ये जाणारा युवक म्हणून भारताचं त्यांनी नावलौकिक केलं. आपल्या इथं बसलेल्या स्पर्धकांकडून देखील तीच अपेक्षा आहे की आपल्यातील देखील या स्पर्धा घेण्यामागचा उद्देश तोच आहे की आपल्या परिसरातील, आपल्या भागातून, आपल्यापैकी कोणीतरी आपल्या राज्याचं.